हॅलो फ्रेंड्स, तर माझं नाव आहे तनिषा आणि कसे आहात तुम्ही? सो आज आहे आजीचा कार्यक्रम. तर आज सगळेजण घरातले लवकर उठले, तर खूप लवकर म्हणजे चार वाजता उठले तर आणि सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. आता वाजले आहेत सकाळचे सहा आणि इकडे अनन्या सगळं आंघोळ करून ते आत्ता दात घासत आहे. काय झालं अनन्या? अनन्याची झोपच पूर्ण नाही झाली. तर इकडे होत आहे कार्यक्रमाची तयारी. सगळं मम्मीने ते सामग्री काढून ठेवलेली आहे आणि स्वयंपाक पण सुरू झालेलाच आहे. बटाटे इकडे उकडून तयार झालेले आहेत. आता ते स्वयंपाक येते आणि सगळं इकडे स्वयंपाक करणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते नंतर स्वयंपाक करताना. तर मी आणि माझी बहीण आता मिळून बनवत आहोत रांगोळी. कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही अशी रांगोळी काढलो आहोत, तर कशी आहे सांगा बरं का. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. भाजी झालेली आहे, आता बटाटा भाजी भात होणार आहे, पुरी. तर आता कार्यक्रम सुरू होत आहे म्हणून आता मी झालेली आहे तयार. हे बघा माझा ड्रेस, कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसत आहे. तर आता आजी, आजोबा आणि मामा सुद्धा आलेले आहेत आणि माझी दीदी त्यांच्यासाठी चहा बनवत होती आता. तर आता सगळेजण जात आहेत. बाय. तर माझ्या आजीचा कार्यक्रम इथेच झालेला आहे आणि आत्ता वाजले आहेत रात्रीचे अकरा. तर भेटूत आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय अँड गुड नाईट. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.